माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्रीकाशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय बेचाळीस. देवदासाची कथा, मंदराचलास वरदान, अविमुक्तेश्वर महात्म्य. श्री गणेशाय नमः. अगस्ती कार्तिकेला म्हणाले, कुमारा, शंकराने त्रिलोक्यातील जीवांना मोक्षप्राप्ती व्हावी म्हणून आनंदवन निर्माण केले. मग तो कैलास सोडून येथेच येऊन राहिला. त्या शंकरालाही काशीचा वियोग सहन करावा लागला. हे असे का घडले? कार्तिकेय म्हणाला, हे मुने, तुम्हाला काशीतून बाहेर पडावे लागले तसे शंकराला मंदराचल स्तव काशीचा वियोग घडला. ती कथा अशी आहे. पूर्वी साठ वर्षापर्यंत पृथ्वीवर भयंकर दुष्काळ पडला. वरुणाने जलवृष्टी केलीच नाही. त्यामुळे दुष्ट राजाने प्रजांना खूप त्रास दिला. अधर्माचे प्राबल्य वाढले. लोकांचा, जीवजंतूंचा अन्न पाण्यावाचून फार मोठा क्षय झाला. नद्या आटल्या, समुद्र आटले, हिरवे वनस्त्री नष्ट झाले, सर्वत्र दुर्गंधी पसरली. जप तप यज्ञ यागादी धर्मकर्म आधीच बंद पडली होती. पृथ्वी स्मशानवत दिसू लागली. सृष्टीचा तो भयंकर विनाश पाहून ब्रह्मदेवाला मोठी चिंता उत्पन्न झाली. पृथ्वीवर चातुर्वर्ण्य अवस्था नामशेष झाली. यज्ञ बंद पडल्यामुळे देवांनाही हविर्भाग मिळत नव्हते. ते क्षुधेने पीडित होऊन अतिशय कृश झाले होते. ब्रह्मदेवाला दुखावरेना. तो हंसावर बसून सत्यलोकाहून थेट काशीत आला. तेथे गंगेला थोडेसे पाणी होते. तिच्या आधाराने काही वृक्ष तग धरून होते. ब्रह्मदेवाने गंगेत स्नान केले, संध्यादी नित्यकर्म केले. तेथे एका वृक्षाखाली तपोमग्न महाऋषी दृष्टीस पडला. तो वैवस्वत मनूच्या वंशातील रिपुंजय राजा होता. महान शिवभक्त अशी त्यांची विशेष कीर्ती होती. तो त्या स्थानी एक हजार वर्ष तपश्चर्या करीत होता. या आचारशील, धर्मशील, तपस्वी, पुण्यवान राजाला पृथ्वीचा अधिपती केले तर याच्या तपश्चर्याच्या आणि पुण्याच्या प्रभावाने पृथ्वीचा होत असलेला विनाश टळेल असा विचार करून ब्रह्मदेव त्याच्यापाशी गेला. त्याने रिपुंजयाला समाधीतून जागृत केले व म्हणाला, हे राजा, मी तुला सप्तद्वीप पृथ्वीचा स्वामी करीत आहे. येथील सर्व सृष्टी माझ्या स्वाधीन करीत आहे. माझ्या आज्ञेचा मान ठेवून तू या पृथ्वीवर धर्मराज्य कर. मी तुला सृष्टी निर्मितीचा अधिकार देत आहे. तेव्हा तो सूर्यवंशी रिपुंजय म्हणाला, हे विधाता, तू माझ्या शिवध्यानात कशासाठी विघ्न आणतो आहे? शंकराची भक्ती सोडून राज्यसंपत्तीची अपेक्षा ठेवणे हे तर मोठेच संकट होय. मला माझे पतन करून नरक यातना सोसायच्या नाहीत. शिवाराधनेपुढे मला इंद्रपदच काय, त्रैलोक्याची संपत्ती तुच्छ वाटते. तुला दुसरा कोणी क्षत्रिय भेटला नाही काय? कृपा करून मला घेतलेले व्रत सोडायला सांगू नको. ब्रह्मदेवाने त्याला अनेक प्रकारे समजावले. तो म्हणाला, हे राजा, मी त्रिभुवनात योग्य व्यक्तीचा शोध घेतला, पण मला तुझ्यासारखा पुण्यात्मा आढळला नाही. तू सत्वगुणी आहे, तपस्वी आहे. तू पृथ्वीचे राज्य स्वीकारले. तू पुण्य वर्षा होईल पृथ्वीला गांजले आहे. सजीव सृष्टी संपूर्ण विनाशाच्या उंबरठ्यावर उभी. वर्णव्यवस्था, धर्म, नीतिमूल्य सर्व गोष्टी नामशेष झाल्या. तू धर्म आणि राज्य करशील तेव्हा सर्व महादोषांचा नायनाट होईल. होम हवने होतील, देवांना त्याचे हविर्भाग मिळतील, पा पाऊस पडेल, सृष्टी पुन्हा आकारास येईल. यामुळे तुझी थोडी कीर्ती वाढेल.
रिपुंजय म्हणाला, हे विधाता, माझ्या विनंतीला मान देऊन मी पृथ्वीचे राज्य स्वीकारतो. पण माझे एक म्हणणे, स्वर्गामध्ये इंद्र हा जसा एकदेव राजा तसा या भूलोकी मीच एकटा अधिपती. माझ्याहून दुसरा कोणी श्रेष्ठ नको. शंकर याला अपवाद नाही. ब्रह्मदेवाने रिपुंजयाचे म्हणणे तत्काळ मान्य केले. तो पुढे म्हणाला, हे राजा, तू या पृथ्वीवर ऐंशी हजार वर्ष राहशील. शेषनागाची कन्या अनंग मोहिनी ही तुझी पत्नी होईल. रिपुंजय म्हणाला, आता पृथ्वीवरील सर्व देवांना स्वर्गात, सर्व नागांना पाताळात पाठवावे, म्हणजे या भूलोकी फक्त माझी सत्ता चालेल. ब्रह्मदेव म्हणाला, हे राजा, यापुढे सर्व काही तुझ्या मनासारखे होईल असे या काशी क्षेत्र मी तुला वचन देतो. ब्रह्मपुत्र ब्रह्मदेव रिपुंजयावर प्रसन्न होता. त्याने वशिष्ठ व त्याची पत्नी अनुरुद्धी यांना काशी क्षेत्री बोलावून घेतले. इतर श्रेष्ठ ऋषी ब्राह्मणांना बोलावले. त्या सर्वांच्या समक्ष शेष कन्या अनंगमोहिनी हिला हिचा रिपुंजयाशी विवाह करून लावला. त्याला यथाविधी राज्याभिषेक करून पृथ्वीचे राज्य दिले. ब्रह्मदेवाने त्याचे दिवोदास नाव ठेवले. त्यानंतर ब्रह्मदेव कैलासावर गेला. त्याने शिवाला वंदन करून काशीतील सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा शंकर म्हणाला, विधाता, तू येथे आलास हे फार बरे झाले. उत्तरेकडे क्षीरसागराच्या तीरावर कौशल्य द्वीपात मंदराचल एक लक्ष वर्ष तपश्चर्या करीत आहे. त्याला वर देण्यासाठी आपण दोघेही जाऊया. ब्रह्मदेवाने त्याचे म्हणणे मान्य केले. मग शंकर, ब्रह्मा, विष्णू सर्व देव कौशल्य द्वीपास आले. तेथे कश्यप पुत्र मंदराचल देहभान विसरून शिवनामाचा उच्चार करीत होता. शंकराने त्याला समाधीतून जागृत केले. म्हणाला, वत्सा, मी तुझ्या तपश्चर्येवर प्रसन्न, तरी इष्ट वरदान मागून घे. शंकराच्या दर्शनाने मंदराचलाला मोठे समाधान वाटले. त्याने साश्रुनयनांनी शिवाला साष्टांग प्रणिपात केला. हात जोडून विनम्रतेने म्हणाला, देवा, तू सर्वात अंतर्यामी आहेस, सर्व जीवांचे मनोगत जाणतो. मला काय मागायचे हे तुला आधीच माहिती. मला एवढेच सांगायचे की तू जसा चंद्राला भाळावरती धारण केला तसा मीही तुला माझ्या मस्तकी धारण करू इच्छितो. यापुढे तू माझ्या मस्तकावर निवास करावा अशी माझी विनम्र प्रार्थना. या तुझ्या कृपेने माझी जन्मांतरीची तपश्चर्या सफळ होईल. मंदराचलाचे मागणे ऐकून शंकराला मोठा प्रश्न पडला. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला, हे महादेवा, मी तुमच्या आज्ञेने सृष्टीची निर्मिती केली. साठ वर्ष अवर्षण पडल्यामुळे तिचा मोठा विनाश झाला. म्हणून मी दिवोदासाची काशीमध्ये स्थापना करून त्याला पृथ्वीचे राज्य दिले. त्याच्या पुण्याने सृष्टीचा पुनरुद्धार होईल, ती पुन्हा सुरळीत चालेल. हे सर्व मी आपल्याच आज्ञेने केले, म्हणून तुम्ही मंदराचलाची विनंती मान्य करावी. शंकराला त्याचे म्हणणे पटले. शिवाच्या अनुज्ञेने ब्रह्मदेव मंदराचलास म्हणाला, हे तपस्वी गिरिराज, तुझ्या इच्छेनुसार भगवान शंकर काशी कैलास स्थान सोडून ऐंशी हजार वर्ष तुझ्यावर वास्तव्य करतील. आता आपल्याला काशीचा वियोग होणार हे शंकराने ओळखले. त्याचे मनोगत जाणून ब्रह्मदेव म्हणाला, महादेवा, मृत्यूलोक क पदार्थ म्हणजे तुच्छ आहे. येथील जीवजंतू हे दीपावरचे पतंगच होय. ते ते क्षणामध्ये लक्षावधी उत्पत्ती होतात, लक्षावधी प्रलय होतात. काशीचा विरह होऊन होणार म्हणून तुम्ही खंत करू नका. तुम्ही सनातन आदिनाथ आहात. ऐंशी हजार वर्ष मी तुमच्यासाठी निमित्त मात्र. हा कालावधी बघता बघता सरेल. तुम्ही गण परिवारासह मंदराचलावर वास्तव्य करा. ब्रह्मदेवाने शिवाची समजूत काढली. मग तो स्वतः आणि विष्णू याने त्यांच्या समवेत मंदाराचलावर वास्तव्य केले. अन्य देवाने त्याच परिसरात क्षीरसागराच्या तीरावर निवास केला. शंकराने क्षत्र त्याग केल्यावर काशीमध्ये जीवांना मुक्ती मिळणार नाही हे ब्रह्मदेवाच्या लक्षात आले. तो मंदराचलाहून पुन्हा काशीत आला. त्रैलोक्यातील सर्व जीवांना मुक्ती मिळावी या उद्देशाने त्याने तेथे अविमुक्तीश्वर शिवलिंगाची स्थापना केली. हे लिंग अतिशय महत्त्वाचे असून अत्यंत पवित्र होय. या लिंगाचे स्मरण केल्याने, त्याचे दर्शन घेतल्याने, त्याला स्पर्श केल्याने, त्याचे पूजन केल्याने जन्मजन्मांतरीच्या पापराशी भस्म होतात. शिवरात्रीला उपोषण करावे. मणिकर्णिकेत स्नान करून अविमुक्तीश्वराचे पूजन करावे, जागरण करावे, शिवनाम घ्यावे, शिवलीलांचे गायन करावे. या शिवभक्तीच्या पुण्यप्रभावाने उपासक आपल्या सर्व पूजनासहित कैलासलोकी चिरंतन वास करतो. अविमुक्तेश्वर शिवलिंग अनादिसिद्ध स्वयंभू आहे. त्या लिंगभक्तीने शक्तीने काशीतील दशदिशा व्यापून टाकलेल्या आहेत. ते लिंग भूलोकीचा मृतकंद आहे. तेच हेच लिंग पृथ्वीसहित सप्तपाताळाचा एकवीस वर्गाचा मुख्य आधार आहे. या लिंगाची पशुपती नित्यपूजा करीत असे. त्रैलोक्यात श्रेष्ठ असलेल्या ह्या शिवलिंगाला इंद्रादी सर्व देव साष्टांग प्रणिपात करतात. या लिंगाचे महात्म्य अगाध आहे. जोपर्यंत शिव मंदाराचलावर राहत होता तोपर्यंत हे लिंगच जीवांना मुक्ती मात्र दाखवित होते. अध्याय बेचाळीस समाप्त. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.